जुन्या रागातून मलवडीत टोळक्याकडून तरुणावर जीवघेणा हल्ला. नेमकं काय घडलं मलवडीमध्ये, पाहूया सविस्तर बातमी. माण तालुक्यातील मलवडी येथे टोळक्याकडून तरुणावर जीवघेणा हल्ला केल्याची घटना घडली असून या हल्ल्यात आकाश दशरथ मगर हा तरुण गंभीर जखमी झालाय. तसेच टोळक्यानं एका ओमनीची प्रचंड नासधूसही केली आहे. याबाबतची माहिती अशी की मलवडीतील आकाश दशरथ मगर व सत्रेवाडी येथील प्रवीण अशोक सत्रे यांची महिनाभरापूर्वी बसस्थानक परिसरात वाहन लावण्यावरून बाचाबाची झाली होती. संबंधित प्रकरण मिटवण्यात आलं होतं. मात्र या घटनेचा राग प्रवीण सत्रे याच्या मनात धुमसत होता. हा राग मनात धरून सोमवार दहा जून रोजी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास इनोव्हा गाडीतून आलेल्या प्रवीण यानं दुचाकीवरून आलेल्या आपल्या साथीदारांसह बसस्थानक परिसरात ओमनी गाडीत बसलेला आकाश मगर याच्यावर लाकडी दांडकी, दगड यांच्यासह लाथाबुक्क्यांनी हल्ला चढवला. या हल्ल्यात सुरुवातीला ओमनी गाडीच्या सर्व काचा फोडून टाकल्या. नंतर आकाश यास मारहाण करण्यास सुरुवात केली. यात आकाशच्या डोक्याला मार बसून गंभीर दुखापत झाली. यावेळी आकाशच्या गळ्यातील तीन तोळे वजनाची सोन्याची साखळी लंपास झाली. हल्ला करून उन्यापुऱ्या पाच ते दहा मिनिटात मारहाण करणारे आपापल्या गाड्या घेऊन पसार झाले. बसस्थानक परिसरात झालेल्या या घटनेची माहिती मिळताच दोनशे ते तीनशे ग्रामस्थांचा जमाव बसस्थानक परिसरात जमला होता. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली दहिवडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तणावपूर्ण परिस्थिती नियंत्रणात आल्यानंतर सीसीटीव्हीचा आधार घेत पोलिसांनी आरोपी प्रवीण अशोक सत्रे, अनिकेत त्र्यंबक सावंत, नकुल संजय जाधव, ज्ञानेश्वर अशोक सत्रे, अशोक जगन्नाथ सत्रे व एक विधी संघर्षग्रस्त बालक यांना ताब्यात घेतलं. गंभीर जखमी आकाश मगर यास दहिवडीत उपचार करण्यात आले. आकाशनं दिलेल्या फिर्यादीवरून संबंधित आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आज पाच आरोपींना दहिवडी न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं आरोपींना चार दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली आहे. या घटनेचा अधिक तपास प्रकाश हांगे करत आहेत. एकनाथ वाघमोडे, दहिवडी.